हॅलो नमस्कार, मी Paru तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. डायरेक्टली आज व्हिडिओ चालू केलेला आहे आणि व्हिडिओमध्ये आज मी बनवणार आहे रेसिपीमध्ये ते गोड पदार्थ आहे आपल्या बाप्पांच्या प्रसादासाठी. तर दोन वाट्या मी कढईमध्ये दूध टाकलेलं आहे आणि हे दूध आपल्याला चांगलं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्याला याच्या. आणि हे आहे पनीर, तर पनीर मी हे किसून घेतलेलं आहे. आपल्याला बाप्पांच्यासाठी खरवस मी गोड प्रसादासाठी बनवणार आहे. तर म्हटलं चला मोदक नाही, आज काहीतरी वेगळं बनवूया. मोदक मोदक तर बाप्पांचा आवडताच आहे, तर म्हटलं आपण काहीतरी थोडंसं वेगळं करूया, मोदक पण बनवूया म्हटलं, पण आज हे असं काहीतरी करूया वेगळंच काहीतरी. तर हे पनीर आहे, मी त्याला किसून घेतलेलं आहे आणि आपल्याला यांना असं थोडंसं असं पनीरमध्ये असं हलकं क्रीमी आपल्याला करून घ्यायचं आहे हाताने, असं त्यांना मसून मसून बघा. तर असं हलकापणा आपल्याला पनीरमध्ये करून घ्यायचं आहे. आणि हे मी दोनशे ग्रॅम म्हणजे पावशेर दूध घेतलेलं आहे. तर असं आपल्याला याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही म्हणून. असंच आपल्याला हे कमीत कमी जास्तीत जास्त वीस किंवा पंचवीस मिनटं लागेल, काही जास्त मिनटं लागत नाही. आणि हा खरवस जो पदार्थ आहे तो कच्च्या दुधापासून बनतो, पण मी हे आपल्या रेग्युलर दुधापासून बनवत आहे. आणि हे जे मी टाकलेलं आहे ते मी दोन चमचे आपली फ्रेश दुधावरची साय आहे, याने पण म्हणजे आपल्या खरवसला एकदम असा छान थिकनेसपणा जसा असतो आणि तूप त्याने निर्माण होतं, म्हणून तूप आपल्याला टाकायची गरज नाही आहे, तर त्यासाठी मी हे टाकलेलं आहे. आणि ज्या वाटीने मी ज्या वाटीने आपण पनीर घेतलेलं होतं किंवा दूध, त्याच वाटीने मी साखर टाकलेली आहे. तर बघा किती छान असा घट्टपणा झालेला आहे आपल्या दुधामध्ये. तर थोडंसंच आपलं दूध राहिलेलं आहे. आणि त्यानंतर मी आपण हे पनीर आपलं छान असं हाताने मळून घेतलेलं होतं ते सोडून दिलेलं आहे. आणि आता हे सगळं एकजीव आपल्याला करायचं आहे, पूर्ण असं हलवून हलवून याच्यामध्ये पूर्ण. आणि आता मी गॅसची फ्लेम थोडी कमी केलेली आहे. आता कमी आचेवरच आपल्याला याला करायचं आहे. अगोदर फास्ट होता, पण आता थोडं गॅ गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. तर बघा किती छान असं त्याच्यामध्ये असे दिसतंय ना दाणेदार रबडीसारखं. रबडी पण म्हणायला हरकत नाही आहे, कारण की हे खरंच खूपच छान लागतं खायला. आणि ही रेसिपी कुणाचीच नाही आहे, ही रेसिपी मी माझ्या मनाने करत आहे. तर बघा किती छान असा घट्टपणा आपला तयार झालेला आहे याच्यामध्ये. अजून आपल्याला याला पाच मिनटं लागेल जास्तीत जास्त. असं एकसारखं आपल्याला याला असं हलवत राहायचं आहे. ती छान अशी बुडबुडे फुटलेली आहे त्यामध्ये बघा सगळीकडून बबुल बबुल आलेले आहे. आणि आता आपलं हे दूध पूर्णपणे घट्ट होत चाललं आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही आपली खरवस कशी तयार झाली म्हणून, आणि तुम्ही कच्च्या तुम्ही कशी करता ते पण सांगा. मला माहीत आहे कच्च्या दुधापासून बनते, पण मी ही आपल्या रेग्युलर दुधापासून तयार केलेली आहे. तर बघा किती छान असा आणि कलर पण बघा किती छान असा क्रीमीसारखा आलेला आहे. आपण क्रीम आणतो तशी छान एकदम, आणि किती मस्त असं दिसत आहे. कोणी म्हणून आपण ही रबडीच तयार केलेली आहे असं याचं कलर झालेलं आहे. तर चला काढून घेऊया. तर तुम्हाला माझी ही खरवसची रेसिपी कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपीला पण लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता हे खूप गरम आहे, आता याला असं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला असंच ठेवायचं आहे. याला याला काहीच करायचं नाही आहे, थोडंसं फक्त आपण पसरून घेऊया थंड व्हायकरता. आणि हे बघा याच्यामध्ये मी फ्रूट कलर टाकलेला आहे ऑरेंजचं. हे मी असं कलर छान दिसावं म्हणून टाकलेलं आहे. आणि हे पिस्ताची मी काप टाकलेले आहे त्यामध्ये थोडेसे. तर झाला झाली आपली खरवस तयार. तर आहे ना छान सोपी पद्धत, बघा किती सुंदर दिसत आहे ना. तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा मग, आणि रेसिपीला पण आपल्या लाईक करा. बघा किती सुंदर आणि छान आपली आता ही खरवस सेट झालेली आहे. आहे ना छान. तर चला भेटूया परत दुसऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना.